Pas de soleil, pas de soleil, pas de soleil.
नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आपण कुठे जातोय. आपण जातोय दांडेलीला. या प्रवासात ऑटो, बस, स्कूटी आणि चालत असे वाहतुकीचे सगळे पर्याय आपल्याला वापरावे लागणार आहेत. तर आपल्या प्रवासाची सुरुवात करूया महालक्ष्मी मंदिरापासून, तिच्या दर्शनाने आणि तिच्या आशीर्वादाने. मी कोल्हापूरमधून प्रवास करत आहे. कोल्हापूर CBS वरून बेळगावला जाणारी बस सहज मिळाली आहे. आता तुम्ही म्हणाल दांडेलीला जाणारी बस कोल्हापूरवरून मिळत नाही का? मिळते हो, पण मला आरामात प्रवास करायला आवडतं. मी दांडेलीसाठी थेट बस सुद्धा घेऊ शकलो असतो. बेळगावमध्ये पोटपूजा सुद्धा करायची आहे. आपण बेळगावला पोहोचलो आहे आणि पोटपूजा सुद्धा झालेली आहे. चला तर मग पुढे जाऊयात. आपण बेळगाववरून निघालो आणि अक्षरशः हवामान बदललंय. वा, काय मस्त हवा सुटली. पावसाने वातावरण बदलून टाकलंय. हे पावसानं भिजवलेले निसर्गाचे नजारे बघत बघत आपण आपल्या डेस्टिनेशनला म्हणजेच दांडेलीला पोचलोय. रात्र झालेली आहे. दिवसभर बसून प्रवास केलेला असल्यामुळे फिरायची खूप इच्छा होती. फिरण्यासारखी जागा नाहीये, पण मार्केटमध्ये हलकं फुलकं पर्चेसिंग करण्यासाठी नक्कीच फिरू शकतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळी लवकर उठून आवरून मी आलोय स्कूटी भाड्यानं घ्यायला. पर डे 500 रुपयाच्या हिशोबानं आपल्याला स्कूटी मिळालेली आहे. चला आता मनसोक्त फिरून घेऊयात. ही आहे काली रिव्हर. या पुलावर रहदारी अगदी कमी आहे. या नदीच्या दोन्ही काठावर ही जी घरं तुम्हाला दिसत आहेत, पावसाळ्यात पाण्याची पातळी वाढल्यानंतर या घरांच्या अंगणात मगरी फिरताना दिसतात. चला पुढे जाऊयात. आपल्याला आपल्या सिक्रेट लोकेशनवरती जायचं आहे, त्यामुळे चला पटकन निघूया. And this is our secret location. हा निवांतपणा, हे नजारे आणि पाण्याचा खळखळणारा नाद. इथं पाण्याचा प्रवाह तुलनेनं शांत आहे, पाणी स्वच्छ आहे आणि गर्दी बिलकुल नाहीये. Just take your time and feel it.
निघायची बिलकुल इच्छा नाहीये, पण आता निघायलाच हवं. सिंतेरी रॉक बघून सूर्यास्तासाठी पुढे सुद्धा जायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं वेळ कसा जातो ते कळत नाही, त्यामुळे नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण दांडेलीची सगळी ठिकाणं एकमेकापासून खूप दूर आहेत. सिंतेरी रॉक हे एक खूप महत्त्वाचं भौगोलिक ठिकाण आहे. इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खडक बघायला मिळतात. आणि माझ्या माहितीनुसार ही एकमेव अशी जागा आहे जिथं इतक्या प्रकारचे खडक दिसून येतात. ही वेळ सूर्यास्ताची आहे. लाल माती, हिरवळ आणि पाणी, अमेझिंग व्ह्यू आहे. टाइमलॅप्स तर करायलाच हवा. प्रखर अशा उन्हाळ्यामुळं पाण्याची पातळी कमी झालेली आहे. फक्त सनसेटचा हा व्ह्यू बघण्यासाठी जवळपास 2 किलोमीटर आत यावं लागलेलं आहे. सगळीकडं जंगल आहे, निर्मनुष्य परिसर आहे. अंधार व्हायला लागलेला आहे. इथून निघणं खूप गरजेचं आहे. अंधार वाढायला लागलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर रूम गाठू. गुड मॉर्निंग, नवा दिवस नवीन नजारे. आजच्या या नव्या दिवसाचा प्लॅन सुद्धा भन्नाट आहे. आधी जाऊया क्रोकोडाईल पार्कला. हे आहे दांडेलप्पा मंदिर, ज्याच्या अगदी बाजूलाच हे क्रोकोडाईल पार्क आहे. ही जागा इंडियन व्हाईट क्रोकोडाईलचं हॅबिटॅट आहे. इंडियन व्हाईट क्रोकोडाईलच्या सायटिंगसाठी ही जागा खूप प्रसिद्ध आहे. एकाच ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 मगरी आरामात पडलेल्या दिसतात. इथून आता पुढे जाऊया. हे आहे वेस्ट कोस्ट पेपर मिल, भारतातली सगळ्यात जुनी आणि मोठी पेपर मिल. पर्यटनासोबतच दांडेलीचा हा दुसरा सर्वात मोठा उत्पन्नाचा स्रोत आहे. दांडेलीमध्ये मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. मराठा साम्राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आपण पुढे जाऊयात. आपण मोलंगी वॉटर पार्कला पोहोचलो आहोत. हे सुद्धा काली रिव्हरच्या काठावरती आहे. इथे लहान मुलांसाठी झोपाळे, घसरगुंड्या आणि पुतळे बनवलेले आहेत.
मोठी मुलं राफ्टिंग, गो कार्टिंग सुद्धा करू शकतात. गो कार्टिंग करायचा माझा सुद्धा विचार चालू आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारे मनमोहक नजारे बघत आता आपण जातोय लगुना वॉटर स्पोर्ट्सला. लगुना वॉटर स्पोर्ट्सच्या बाजूला जलविद्युत प्रकल्प आहे. इथून बाहेर पडणाऱ्या पाण्यावरती इकडच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज अवलंबून आहेत. त्यामुळे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी जाण्यापूर्वी पाण्याची पातळी तपासणं गरजेचं आहे. जसा माझा पोपट झाला तसा तुमचाही होऊ शकतो. तसं पाहिलं तर पोहणे, झीप लाईन यांच्यासाठी पाण्याची पातळी महत्त्वाची नसते, त्यामुळे त्याची मजा तर नक्कीच घेऊ शकता. इथून फक्त 2 तासाच्या अंतरावर गोवा आहे. मला पुढे गोव्याला जायचं आहे, त्यामुळे मी निघतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत लाईक आणि शेअर नक्की करा. ट्रॅव्हल आणि फूडचे असे आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.